आणि मग दोनशे एक रुपये आता वाजवायचे द्यावं लागते ना.
हा, वाजवा.
मग नवरदेवाचं लग्न आहे.
तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला मम्मीच्या घरी आले, जेवण वगैरे झाले आणि तर सगळेजण ना मामाच्या घरी आले होते मावशीन त्या, तर सगळेजण साड्या बघत होत्या. तर मम्मीने आणलेल्या, तर आता बघून पण झाल्या होत्या आणि सगळ्यांच्या गप्पा चालू आहे. सगळ्यांना खूप जास्त आवडल्या आणि भरपूर त्यांनाही आवडल्या साड्या खरेदी. तर खूप छान छान मस्त साड्या आणलेल्या आहे मम्मीनी. सौरभ भाऊसाठी पण, सौरभ भाऊच्या लग्नासाठी मम्मीची खरेदी झाली आता पूर्ण. तर आता चला आता आम्ही निघालो आहे. तर पप्पांना ड्रेस घ्यायचा होता, तर चाललो आहे, कारण आता शनिवारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे ना, तर मम्मी त्यांना पहिले कार्यक्रमालाही जायचं होतं त्यांना. तर आम्ही ड्रेस वगैरे घेऊन आलो आणि त्यानंतर ते कार्यक्रमाला गेले. तर त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवला मी इकडे भाजी पोळ्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मामाच्या घरून मार्केटला गेलो आणि मार्केटमधून ना पप्पांसाठी तर मम्मीला आहेरासाठी साडी घेतली होती, तर पप्पांसाठी पण ड्रेस घेऊन आले. तर त्यांना घेऊन गेले होते, त्यांनी मस्त छान असा क-, शर्ट आणि जीन्स घेतली आहे. तरी बघा खूप छान असं मस्त हे शर्ट घेतले. तर हे शर्ट घेतलेले आहे पप्पांनी पप्पांसाठी. तर म्हटलं तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे ना, तर ते मध्ये वेअर घालतील. आणि ही, ही पॅन्ट घेतली आहे, पॅन्ट पण खूप छान आहे आणि कलर पण मस्त भेटला. ही बघा. तर आज अशी पप्पांचे पण कपडे घेऊन टाकले मी, तर त्यांच्याच चॉईसने घेतले. तर आता आहे ना मम्मी पप्पा ते गेले कार्यक्रमाला आणि मग तोपर्यंत मी त्यांचा स्वयंपाक करून ठेवलं, कारण जागरण गोंधळ होईपर्यंत जेजुरीवरून आल्यानंतर म्हणजे बाहेरचं खाता येत नाही ना, कोणाच्या घरचंही चालत नाही. तर मी त्यांचा स्वयंपाक वगैरे करून ठेवले, म्हणजे पोळ्या आणि भाजीच केली, डाळ वगैरे करणार आहे, भात वगैरे मम्मी आल्यानंतर करणार आहे. तर आता चला सात वाजले, मला घरी जायचं आहे. तर दिवसभर काही ना काही कामं असतात आणि सईला मी आणत नाही, कारण सई आत्ताच बरी झाली आहे, तर तिची पण धावपळ होते, कारण आमचं पण काही येणं म्हणजे इकडं जाणं तिकडं जाणं हे घरातलं आवरणं सावरणं चालूच असतं ना. तर ती निवांत मस्त घरी आईंपाशी राहते. तर आता उद्या येईलच आईन त्या पण. तर आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम शनिवारी आहे, तर नक्की सगळ्या ताईंनी या, ज्या ताईंना जमेल त्या ताईंना. तर काल बोलले सिन्नरमधल्या, पण नाही, ज्या ताईंना जमेल त्यांनी नक्की कार्यक्रमाला या, लग्नाला पण या. तर आता चला मी घरीच निघाली आहे, तर त्या घरी जाऊनच भेटू. Bye bye. तर रात्री मी घरी गेले आणि पप्पा ते पण कार्यक्रमावरून आले होते, पण त्यांच्या आधी मी घरी गेली होती. तर घरचं रुटीन काही जास्त शेअर नाही केलं, कारण थकून जातो दिवसभर काही ना काही असतं ना, तर खूप थकतो आणि झोपही लवकर लागते, त्यामुळे जास्त जास्त काही शूट केले नाही. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तर एकादशी, तर आजचा व्हिडिओ आहे. तर आज एकादशी आहे ना, तर मिस्टर उपवास पकडतात एकादशीचा, तर त्यांच्या डब्यासाठी खिचडी केली आणि सगळ्यांसाठी इकडे चहा ठेवला आहे.
तर सकाळी थोडी लवकर उठते आणि पटपट कामावरते आणि त्यानंतर मम्मीच्या घरी जाते. तर सई बघा कशी फ्रीजमध्ये बघते, चॉकलेट बाबांनी आणलेले डायरेक्ट फ्रीजमध्ये घुसते. तर आता आम्ही सगळेजण आता चहा घेतो आणि चहा झाल्यानंतर बटाट्याची भाजी, पोळ्या, स्वयंपाक पण झाला सगळ्यांसाठी आमच्यासाठी. तर आईंना पण आज गावी जायचं होतं, तर गावी कुंदेवाडीला. तर पटपट आम्ही घरातलं काम आवरलं, त्याही कुंदेवाडीला गेल्या आणि मीही आता मम्मीकडे आले. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की सौरभ भाऊला सांग जेजुरीला गेल्यानंतर काही शूट घे. तर हे सौरभ भाऊनी तिकडे शूट घेतलेले, म्हटले चला तुमच्यासोबत शेअर करते. तर मावशी बाबा मागे बसलेले होते, मम्मी पप्पा सौरभ भाऊ, श लोणारवाडीचे काका, मावशी, सागर मामा तर गाडी चालवायलाच होता. तर ते ना रात्री म्हणजे दुपारी ना दोन अडीचला तीन वाजता निघाले होते, तर त्यांना रात्र झाली. तर इथे बघा हा हत्ती आहे, तर हा ना नकली आहे पण त्याचे कान हलत आहे, असं वाटायचं लांबून की तो असलीच आहे, पण तो नकली होता. तर तिथे मम्मीने त्यांनी थोडं फोटोशूट केलं. तर हे बघा इथे मम्मी त्याचा फोटोशूट करत होते आणि इथे ते जेवले. त्यानंतर ते तुळजापूरला रात्री ते मुक त्यांनी मुक्काम केला तिथे तुळजापूर गावामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे दर्शन घेतलं, खूप छान मस्त असं देवीचं दर्शन झालं. तर सांगत होते स जेजुरीलाही काही जास्त गर्दी नव्हती, तुळजापूरच्या आईलाही जास्त काही गर्दी नव्हती. तर दो दोन्हीही देवदर्शन त्यांचे खूप छान मस्त झाले. आणि मोरेश्वरला पण गेलेले होते. तर आता पहाटे ते आता निघाले द तुळजापूरच्या आईला. तर द सकाळी गेलं का जास्त गर्दी पण राहत नाही आणि मस्त असं निवांतपणे दर्शन होतं. तर आता ते गेले ना त्याच्या आदल्याच दिवशी ना देवीला म्हणजे देवी झोपवली होती, नवरात्र होती ना, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ती म्हणजे जायच्या आदल्या दिवशीच देवी उठली होती. तर मस्त दर्शन झालं. आणि आता इथे जेजुरीला पण आले ते, तर इथेही छान मस्त दर्शन झालं. आणि तुळजापूरच्या आईला जाताना मम्मीने जे नेलं होतं ना पीठ वगैरे ते इथे काढून ठेवत होती. तर थोडे व्हिडिओ मागे पुढे होतील तर समजून घ्या, कारण मी नव्हती गेली ना, तर मला पण माहीत नाही जास्त. पण हे असं भंडार वगैरे आहे ना, मग जेजुरीचाच असेल असं. आणि आता इथे आपण गेल्यानंतर तिथे देवाची पूजा होते, नैवेद्य दाखवले जातात. तर इथे आता सगळेजण मम्मी पप्पा पूजाला बसले, सौरभ भाऊ आणि बाबां त्यांनीही हे वाजवलं होतं वाद्य. आणि नंतर जेजुरीगडही चढायला लागले. तर खूप छान इथे जेजुरीचं दर्शन झालं. तर हे बघा जास्त काही गर्दी नाही, त्यामुळे एकदम निवांतपणे दर्शन झालं. आणि मी का नाही गेले तर आता लग्न झाल्यानंतर पुन्हा जायचं आहे ना देवदर्शनाला, तेव्हा मी जाणार आहे, तेव्हाही खूप छान मस्त व्हिडिओ येणार आहे. तर ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
बघत होत. मला गाणं एक आता दोघं सोन्याचं देव देवाला. हवा हळद कुंकू फुलं वा अक्षी दावा. ह्याला हळदी कुंकू लावा येईल का? आणि कारण खंडोबा फुलं सुद्धा एक लिहायची. खंडोबा फुलं सुद्धा देवाचे.
ते खंडोबा देवळात मांडायला एक
काय राहिलं?
पत्रिका खंडोबाच्या देवळात एक ठेवायची.
लिहायचं का? हा, ठेवू ना तिथं.
मला एखादं गाणं पिणं म्हणा की.
म्हणा तुम्ही आता.
तर इथे ना काका आणि बाबा वाजून बघत होते, खूप छान मस्त वाजवलं ना. तर त्यानंतर आता हा दुसऱ्या दिवशीचा आमचा नाशिकचा व्हिडिओ शॉपिंगचा. तर शॉपिंग काही संपतच नाही आहे आमची. सईला पण घेऊन गेले होते, सईची खरेदी करायची होती. सईसाठी काय काय घेतलं तुम्हाला जेव्हा सगळे ड्रेस स्टिच वगैरे सगळे होतील तेव्हा सगळं सांगेल तुम्हाला मी, दाखवेलही. तर मा मी ही पैठणी घेतलेली आहे, मम्मीने ही पैठणी घेतलेली आहे लग्नासाठी. बऱ्याच त्यांनी सांगितलं की मम्मीला पैठणी घ्यायला सांग, तर पैठणीच घेतलेली मम्मीने लग्नासाठी. आणि छान मस्त काही साड्या पण घेतलेल्या आहे, तर सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर इथे ना दही पुलावरती हे स शॉप आहे. तर खूप छान मस्त इथे कटपीस भेटतात, कापड भेटतात माणसांसाठी. तर सौरभ भाऊला काही बघायचे होते, कारण लग्न म्हटले की खूप सारी आपली खरेदी असते ना. तर मिस्टर पण आले होते, मिस्टरांनाही ड्रेस घ्यायचा होता. तर आपल्या सईची बडबड चालूच होती, अजिबात कंटाळली नाही. आम्ही कंटाळलो शॉपिंगला, पण ती अजिबात नाही. दिवसभर मस्त आमच्यासोबत फिरत होती, कारण आम्ही एकदा सकाळी घरातून निघालो की रात्र होते. तर आता खूप मी मी तर खूप थकली होती, मी बसून घेतलं होतं, बाकीचे सगळे शॉपिंग करत होते. तर हा त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी घरी आली. तर आता मम्मी दूध तापवते. तर खूप छान हे असं गाईचं दूध भेटतं, तर गल्लीमध्येच येतं. आणि आता उसळ करते मम्मी, वाटाणे शेंगदाणे आणि उसळ पाण्यामध्ये भिजत टाकली आहे, स्वच्छ धुवून आता कढईमध्ये तेल टाकेल आणि जिरे आणि लसणाची फोडणी देईल. आणि जिरे लसणाची फोडणी दिली त्यामध्ये आपला घर घरचा लाल तिखट, काळा मसाला आणि थोडीशी हळद टाकेल. आणि जे जे आपण उसळ धुवून स्वच्छ यामध्ये टाकेल आणि आपल्याला जेवढे हवी ना तेवढं पाणी टाकेल आणि मस्त मिडियम गॅसवर शिजू देईल. तर अशी मम्मी झटपट पटकन अशी उसळ करून गेली. तर ती मार्केटला गेली त्यानंतर, तर त्यानंतर मी पोळ्या वगैरे केल्या. आणि त्यानंतर एक संक्रांतीसाठी मी स्पेशल म्हणजे संक्रांती स्पेशल साडी घेतली आहे. तर कोणती आहे पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा.
तर ही साडी मम्मीनी माझ्यासाठी आणली होती पुण्यावरनं संक्रांतीसाठी. तर संक्रांतीला काळी साडी घालतात ना, तर जास्त काय पण नाही वाटत ना ही सफेद डिझाईन का आजी.
हो.
आणि याचं कापड वगैरे पण छान आहे. तर ही माझ्यासाठी आहे.
छान आहे, छान आहे. काही काळी वाटत नाही, काही नाही, एकदम भारी वाटत आहे.
मस्त म्हणजे काळ्या साडी घालायची हौस आहे, पण आम्ही काळं घालत नाही म्हणून मग याला गोंडे पण वाटतं आजी.
घालून बघ, घालून बघ.
हे बघ ना,
मला मला घालून दाखव साडी ती कशी दिसते बघायची.
पदराला पण किती भारी आहे. अरे
हा, मला पदर बघायचा होता. पदराला पाय कसे छान छान गोंडे मस्त.
अरे हे बघ गोंडे,
हम्म, ते गोंड्यापेक्षा हे छान आहे ग.
हे छान आहे. म्हणजे ते गोंड्यांचं तरी धागे नाही राहत्या.
ते गोंडे पडून हम्म, गोंडे पडून जाते, पण हे मस्त आहे.
हम्म, आणि चमक पण आहे.
एकदम सुंदर आहे.
संक्रांतीसाठी स्पेशल साडी आहे ही माझ्यासाठी.
हा, तुम्हाला लागत असेल कोणाला तर ऑर्डर करा. आम्ही खूप आणणार आहे अशा साड्या.
सौरभ भाऊचं लग्न झाल्यानंतर.
अ, सौरभ भाऊचं लग्न झाल्यानंतर. जास्त लागत असेल तर लग्नाच्या आधी पण आणू.
ब्लाऊज पीस पण छान आहे ग. हवा
ए बघू ग बाई, पीस पण छान आहे.
छान आहे ना,
ए पण याला फक्त काट पाहिजे होता.
जवळ आहे का ते?
लई सुंदर आहे ग, एकच नंबर आहे बाई.
छान आहे ना,
हा.
काट नाही वाटतं ब्लाऊजला, पण ब्लाऊज पीस भारी आहे. तर हे बघा, ही ब्लॅक साडी मी माझ्यासाठी घेतली आहे. तर मम्मीने आणली होती संक्रांतीसाठी. आणि जसं काळी काही वाटत नाही, ब्लाऊज पीस तर खूप छान मस्त आहे. तर आजी बोलली की ऑर्डर कर, म्हणजे तुम्हीही करू शकतात, पण आत्ता सध्या नाही, तर नंतर सौरभ भाऊचं लग्न झाल्यानंतर. चला मग इथंच आजच्या व्हिडिओ चेंज करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.